नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मुंगुड्याची भाजी. बऱ्याच ठिकाणी याला सांडगे देखील म्हणतात. तर चला बनवायला घेऊ. सर्वात आधी आपण कढईमध्ये तेल घालू. तेल तापलं की यामध्ये जिरे जिरे छान तडतडली की इथे मी 2 ते 3 लसणाच्या काचोळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या, त्या इथे मी घालणार आहे. तुम्ही वाटलेला लसूण सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी 2 कांदे बारीक कट करून घेतले होते, ते इथे मी घातले आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा, मस्त असा कांदा लालसर झाला आहे. यामध्ये मी 1 चमचा काळा मसाला घातला आहे. भाजलेल्या तिळाचं कूट 1 चमचा, तुम्ही शेंगदाण्याचा कूट सुद्धा घालू शकता आणि भाजलेल्या तिळाचं कूट सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी लाल तिखट घातला आहे आणि अगदी थोडी आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. आणि त्यानंतर इथे मी 1 चमचा किचन किंग मसाला घातला आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण मी यामध्ये घातला आहे. त्यानंतर इथे मी काश्मीरी लाल मिर्च 1 चमचा घातली आहे. त्याने भाजीला रंग खूप छान येतो काश्मीरी लाल मिर्चने. तर मसाले आपण परतून घेऊ. बघा, मस्त असे आपले मसाले परतून झाले आहेत. यामध्ये आपल्याला मुंगुड्या घालायच्या आहेत. तुम्ही तेलामध्ये मुंगड्या फ्राय केल्या तरी चालतील, पण मी मुंगड्या मसाल्यामध्येच फ्राय केल्या आहेत. बघा, मस्त अशा आपल्या मुंगड्या मसाल्यामध्ये फ्राय झाल्या आहेत. त्यानंतर इथे मी 2 ग्लास पाणी घातलं आहे. मी 6 जणांना पुरेल अशी मुंगड्याची भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी 2 ग्लास पाणी घातलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मुंगड्याला शिजून घ्यायचं आहे. बघा, मस्त अशी उकळी यायला लागली. त्यानंतर इथे मी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये भाजीला काही नसते तेव्हा आपण ही मुंगड्याची भाजी बनवत असतो गावाकडे. तर बघा, मस्त अशी घटदार लालसर अशी भाजी बनवून तयार आहे. भाजीला रंग किती छान आला आहे बघा. आता आपण याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. गावाकडे जेव्हा भाजीला काही नसते तेव्हा आपण ही मुंगड्याची भाजी बनवत असतो. बघा, मस्त अशी भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे मी ताटामध्ये मुंगड्याची भाजी आणि त्याचबरोबर मी ताक घेतला आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.